श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 176. वसिष्ठ पुढे म्हणाले, मनाचा नाश झाला म्हणजे मनाच्या कल्पनेचे हे सर्व खेळ अस्तंगत होतात. मन आणि भेदरूपाने दिसणारे हे जग नाहीसे झाले तरी परमात्म रूप शिल्लक राहतेच. अज्ञान स्थितीमध्ये सत्यरूपाने भासणारे जग अविद्यात्मक मनाबरोबर बाधित झाले तरी सद्रूप ब्रह्म मात्र कायम असते. ईशसंकल्परूपी माया जीवांना सारखी भुरळ घालत असते. त्यामुळे अज्ञ जीवांना होणारा हा जगताचा भ्रम सत्यही नाही व असत्यही नाही, तो अनिर्वचनीय आहे. संसार हे एक दीर्घ स्वप्न असून अविद्यायुक्त मनामुळे ते सत्य भासते. वेताळ ही आपल्या मनाची कल्पना आहे हे न समजल्यामुळे त्याला जशी भीती वाटते त्याप्रमाणे विषयांच्या आसक्तीमुळे जीवाला संसाराची धास्ती वाटत वाटत राहते. म्हणून चित्त हे सर्व अनर्थ परंपरांचे मूळ आहे हे तू ध्यानात घे. सर्वव्यापी आणि अनिर्वचनीय चिदात्म्याच्या विषयोन्मुखतेमुळे समष्टी चित्त उत्पन्न होते आणि त्याच्यापासून समष्टी जीव कल्पना निर्माण होते. समष्टी जीवापासून अहंभाव, त्याच्यापासून व्यष्टी चित्त आणि व्यष्टी चित्तापासून इंद्रियादी तत्वे निर्माण होतात. पुढे देहासंबंधाने मी आणि माझे असा भ्रम उत्पन्न होतो. ह्या भ्रमामुळे पुढे स्वर्ग, नरक, बंध, मोक्ष अशा भावनांचा उदय होतो. ही सर्व अनर्थ परंपरा उत्पन्न होण्याला जीव आणि ब्रह्म यांच्यातील भेदभावनाच कारणीभूत झालेली आहे. परंतु वास्तवात ब्रह्म आणि जीव, जीव आणि चित्त व देह आणि कर्म यात मुळीच भेदभाव नाही. म्हणजेच रामा, कर्मच देह आहे, देहच चित्त आहे, चित्तच अहंकार आहे आणि तोच जीव आहे. हा जीव म्हणजे परमेश्वर आणि परमेश्वर तोच शिव किंवा परमात्मा होय. हे सगळे वेदशास्त्रांचे रहस्य तू नीट समजून घे. अशा रीतीने एकच परमात्मा वस्तू नाना विविध रूपांनी नटलेली आहे. ज्याप्रमाणे एका ज्योतीपासून अनेक ज्योती उत्पन्न झाल्यासारख्या दिसतात, त्याप्रमाणे परब्रह्मापासून भेदभावनेमुळे जगातील असंख्य वस्तू भासमान होतात.
मी जीव आहे ही भावना चित्तात दृढ झाल्यामुळे जीवाला जगात द्वैत भासते. परंतु परमात्म स्वरूपाचा नीट विचार केला तर आपल्या वास्तविक स्वरूपाचा अनुभव घेऊन आत्मबोध झाल्याने जीवावर शोक करण्याचा प्रसंग कधीही येणार नाही. मनुष्य हा चित्त मात्र असल्यामुळे चित्ताचा उपशम झाल्यावर सर्व द्वैत प्रपंच शांत होतो. चित्तातील भ्रमाव्यतिरिक्त जगताचे स्वरूप निराळे नाही. जीवांना जगताचा जो भ्रम उत्पन्न होतो तो चित्तामुळेच आणि चित्तामध्येच होतो. म्हणजेच जग हे चित्त मात्र आहे आणि चित्ताचा क्षय झाला म्हणजे जगताचा क्षय झाल्यासारखे होते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.